हिरामन मोरे, गाव पानशेवली, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. माझ्या डोक्यावर थोडा वेगळाच परिणाम होता. माझा अन्न बंद व्हायचं महाराज दारू पिण्याच्या अगोदरच. मग दारूवर वासना जायची. दारू पिलं तर कशी पियाची? उशाला पेटी ठेवूनच दहा दहा बारा बारा पावशेऱ्या पियाची, अन्नाचा कण नाही. चार पाच दिवस दारू पियाची, पुन्हा दारू पियाची नाही. दारू जर दुसरं पिऊ लागलं तर उलटी व्हायची आणि पुन्हा माणसं कुणी दिसल्यासारखं, आवाज आल्यासारखं व्हायचा आणि मी जंगलानं पळायचं, कुठेही डोंगरानं पळायचं, मला बांधू बांधू टाकायची, असला प्रकार मला होत गेला. मी हमेशा दारू पित नव्हतो. कवा सहा महिन्याला, कवा चार महिन्याला, कवा आठ महिन्याला, असं माझ्या डोक्यावर परिणाम होत गेला. मी माझ्या हातानं डोक्यामध्ये धोंडे घालून घ्यायचे, धड धड झाडावर धोंडे घातले आणि डोकं फुटलं, रक्त निघालं, त्याला दवाखान्यात जायचं नाही, गोळी घ्यायची नाही, जागच्या जागेवर डोकं जळून जायची, त्याचा त्रास सुद्धा व्हायचा नाही. मला चार चार दिवस उठताना असं चराटानं बांधू बांधू टाकावं घरचे, खूप त्रास व्हायचा. पंधरा पंधरा दिवस तोंडात अन्न जात नव्हतं, पाणी जात नव्हतं, असला प्रकार होता. मी चोवीस वर्ष भोगले महाराज. मला कोणी बघणारा माणूस वाचल असं म्हणत नव्हता. आता किंवा घडीभराला हे मरते म्हणायचं, मला उठा येत नव्हतं धरल्याशिवाय. असं झाल्यावर मला गावची माणसं म्हणायचे, महाराज आता मलकापूरला असं असं डोंगरात मठ आहे, आम्ही चाललो, आम्हाला बरं वाटायलंय, तू जा. मी खूप जागी हिंडलो. गाणगापूरला जाऊन पारायण केलं नवरोजचं. बुलढाण्याला नीट होते म्हणले, असं काही बाहेरला भितरला असेल तर तिथं जाऊन आठ दिवस राहिलो.
कुठं?
बुलढाण्याला.
बुलढाण्याला.
गाणगापूरला जाऊन नऊ रोज पारायण केलं.
बुलढाण्याला कुठं?
सैलानी बाबापाशी.
बर बर बर.
सगळे देव केले मला. जिथं जिथं आता कुठं पुन्हा येईल म्हणलं तिथं तिथं गेलो मी, आपल्याला सुख पडल म्हणून.
बर.
मग इथं सहा महिने मी आलो नाही मला दुसऱ्यानं सांगितल्यावर मी एवढं हिंडून हिंडून परेशान झालो. माझी कमाई झालेली इकडे दाखवाय जायची, तिकडे दाखवाय जायची, इकडे दाखवाय जायची, असंच व्हायचं. पण मला काही गुन्हा यायचा नाही.
बर.
असे चोवीस वर्ष गेले. चोवीस वर्षाच्या नंतर मनामध्ये आलं की आपण आता इथं तरी जाऊन यावं, एखादी सरला असला आपल्या मागाला भोग तर काही कमी होईल काय म्हणून एकटाच मी इथून आलो बुधवारी. गुरुवारी तुमचा आशीर्वाद घेतला, तुम्ही माझ्या तोंडावर हात फिरला, इथून पुढे तुझं चांगलं होईल, कमी होते, आता चांगलं राहा म्हणले. तेव्हापासून मला अकरा महिने झालं ढका नाही आणि माझ्या हाताला हे सुद्धा यायला, माझ्या डोक्यावर परिणाम नाही, त्या दारूवर वासना नाही, काही नाही. मला सुभाषरायाचा भरपूर आशीर्वाद भेटला, माझं कल्याण होण्याची वेळ आली. आता एक गावात इलेक्शन आहे, दिवाळीला लागणार. मला एक पाच वर्षे माणसाच्या जन्मात येऊन एक जगाची सेवा करण्यासाठी म्हणून एक गावामध्ये निवडून द्यावा, असा काही आशीर्वाद द्या. मला खायचं नाही, त्याच्यात भ्रष्टाचार करायचा नाही रुपयाचा. पण हे भ्रष्टाचार झालेला मला बरं वाटतं. मी पहिल्यापासून लहानपणापासून त्या खऱ्याच्याच मार्गाने राहिलेला माणूस महाराज, एवढा आशीर्वाद मला द्या.
ऐ.